संविधानावरती बोललं जातं, संविधान धोक्यात आहे असं म्हटलं जातंय, पण मला वाटतंय संविधान कुठल्याही पद्धतीत धोक्यात नाही, तर महाविकास आघाडी धोक्यात आहे असंच म्हटलं पाहिजे.
माननीय खासदार dhananjaymhadik साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
या ठिकाणी dhananjaymhadik साहेब, खासदार dhananjaymhadik साहेब यांचं आगमन झालेलं आहे, तर यांचं स्वागत आपण टाळ्याच्या गजरामध्ये करावं एवढंच विनंती करतो. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करा.
संसद रत्न खासदार dhananjaymhadik साहेबांचा, संसद रत्न खासदार dhananjaymhadik साहेबांचा.
सर्व भारतीय भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
हॅलो, या ठिकाणी आत्ताच आगमन झालेलं आहे साहेबांचं. आदरणीय आमचे नेते dhananjaymhadik साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करा.
हॅलो.